देशभरात तसेच सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील शून्य ते पाच वर्ष वयोगटातील सर्व बालकांना रविवारी शहरातील ब्याण्णव हजार पाचशे शहात्तर बालकांना पोलिओचा डोस देण्यात आला. एकूण शहाऐंशी टक्के बालकांना हा डोस देण्यात आला आहे. राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहीम दोन हजार चोवीस अंतर्गत पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रसूतीगृह ओपीडी विभाग येथे राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहिमेस महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आला. यावेळी आरोग्य अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी, प्रजनन माता बालसंगोपन अधिकारी डॉक्टर वैशाली शिरशेट्टी, शहर कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर आशिष बोराडे, बालरोग संघटना सोलापूरचे अध्यक्ष डॉक्टर अण्णासाहेब लोखंडे, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सोडल आणि आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. या मोहिमेत एकूण एक लाख सात हजार पाचशे सव्वीस बालकांपैकी शहरातील ब्याण्णव हजार पाचशे शहात्तर बालकांना पोलिओचा डोस दिला आहे. दरम्यान प्रवास करणाऱ्या बालकांना पोलिओ लस देण्यासाठी S T stand, railway station, मंदिरे, मॉल, टोल नाके आदी सार्वजनिक ठिकाणी पोलिओ लसीकरण केंद्रे स्थापन करण्यात आली होती. पोलिओ लसीकरण मोहिमेसाठी महापालिकेच्या कार्यक्षेत्रासाठी तीनशे ऐंशी लसीकरण केंद्रे स्थापन करण्यात आली. साधारणपणे एक हजार एकोणनव्वद आरोग्य कर्मचारी, अंगणवाडी कार्यकर्ती, आशा कार्यकर्ती, स्वयंसेवक व खाजगी वैद्यकीय संघटना आदींच्या प्रयत्नातून ही मोहीम राबवण्यात आली आहे. तीन मार्च रोजी काही कारणांनी बूथवर येऊ न शकलेल्या बालकांना चार ते आठ मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत घरोघरी जाऊन पोलिओ लस देण्यात येणार आहे. ही मोहीम महापालिका आयुक्त, उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य अधिकारी यांच्यामार्फत राबवली जाणार आहे. एकही लाभार्थी पोलिओ लसीकरणापासून वंचित राहणार नाही याची दक्षता प्रत्येक स्तरावर घेण्यात येत आहे. महानगरपालिका कार्यक्षेत्रातील एकूण घरांची संख्या दोन लाख पंधरा हजार आठशे सत्याहत्तर इतकी असून चार ते आठ मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत घरोघरी जाऊन वंचित लाभार्थ्यांना पोलिओ डोस देण्यासाठी I P P I team संख्या दोनशे सोळा, ट्रान्झिट टीम शहात्तर व मोबाईल टीम वीस कार्यरत असणार असल्याचे सांगण्यात आले.